मग देशातील सर्वच निवडणुका परत घेण्याची मागणी करा, उदय सामंत यांचा आदित्य ठाकरे यांना खोचक सल्ला. निकाल लागले तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं, आताच का वाईट झालं? विधानसभेची चाहूल लागली असावी. विधानसभेत सर्व जागा महायुतीच्या निवडून येतील, त्यांचं खापर फोडण्याची तयारी सुरू. जिथं त्यांचा उमेदवार निवडून आला तिथं ईव्हीएम चांगलं, जिथं त्यांचा उमेदवार निवडून आला नाही तिथं ईव्हीएम वाईट. असं जर असेल आणि ईव्हीएम मशीनमध्ये काही गडबड असेल तर त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे देशातील सर्वच निवडणुका परत घ्याव्यात अशी मागणी करावी, असा सल्ला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आदित्य ठाकरे यांना दिलाय. निवडणुकीचा निकाल आता निवडणुकीचा निकाल आला तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं, आता काय वाईट झालं हे समजत नाही. कदाचित विधानसभेची चाहूल लागली असावी. विधानसभेत सर्वच जागा महायुतीच्या निवडून येतील, मग त्याचं खापर कुणावर फोडायचं त्याची सुरुवात तीन महिने अगोदर सुरू झाली, असं उदय सामंत म्हणाले.
काय म्हणणं?
पाहिलं असेल आज अ, प- काल कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी ईव्हीएम बद्दल ट्विट केलं होतं. त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल, जे सिव्हिल सोसायटी येते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने C C T V footage द्यायला नकार दिलेला आहे. म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ईव्हीएम उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झाला आहे हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय.
अ, वायकर यांच्या
राहुल गांधी
निवडणुका व्हाव्या असं वाटतंय का मग पुन्हा?
नातेवाईकांकडे ईव्हीएम अनलॉक करण्याचं सिस्टीम होती, ईव्हीएम हँडल केलं गेलंय का, टॅम्पर्ड केलं गेलंय का त्याच्यामध्ये?
बघा, असं म्हटलं जातं once a cheater always a cheater, तसं once a fraudster always a fraudster.
Rahul गांधींनी देखील या संदर्भात
बॅलेटवरच मग निवडणुका
राहुल गांधीजींनी देखील ट्विट केलेलं आहे.
ट्विट केलं आणि स्क्रुटनी होत नाही कुठेतरी ईव्हीएम संदर्भात.
नाही, मुळात तुम्ही बघा ना, सीसीटीव्ही फुटेजेस द्यायला नकार दिलेला आहे. म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे, तेच देत नाही आहेत.
मग बॅलेटवर निवडणुका घेतल्या जाव्या या मुद्द्यावर
ह्याच्यावर तर आम्ही ठाम आहोतच. आणि तरी देखील बघा, हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा, ह्या केंद्र सरकार किती होता, भाजपवर किती होता, की एवढं सगळं चिटिंग करून देखील लोकांनी त्यांना दोनशे चाळीसवर खेचलेलं आहे. जर आज ईव्हीएम नसतं तर चाळीसपर्यंत पण पोचले नसते.
तुम्ही उच्च न्यायालयामध्ये देखील
नाही नाही मला असं वाटतं मग अ, जर ई व्ही एम मशीनमध्ये काही गडबड असेल तर त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाऊन देशातल्या सगळ्याच निवडणुका परत घ्याव्या म्हणून त्यांनी मागणी करावी. जिथं त्यांचा उमेदवार निवडून आला आहे तिथं ई व्ही एम चांगलं, जिथं त्यांचा उमेदवार निवडून नाही आला तिथं ई व्ही एम वाईट. त्याच्यापेक्षा माझी त्यांना विनंती आहे की अशी जर शंका असेल तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाऊन सगळ्याच महाराष्ट्रातल्या निवडणुका त्यांनी परत घ्याव्यात, म्हणजे कळेल ई व्ही एम चांगलं होतं की नव्हतं.
सर, त्यांचं म्हणणं आलं आहे की चाळीस जर का ई व्ही एम मशीन जर का न नसतं, बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या असत्या तर बी जे पीचे किंवा महायुतीचे चाळीस देखील आमदार खासदार निवडून आले नसते.
बरं, ज्यावेळी E V M E V M machine नको होती त्यावेळी त्याच्यावर उठाव झाला होता. आता उमेदवार निवडून आले तेव्हा त्याच दिवशी त्यांनी सांगितलं की ई व्ही एम मशीन चांगलं आहे. आता परत कशासाठी ई व्ही एम मशीन वाईट झालं हे मला माहिती नाही. कदाचित विधानसभेची निवडणुकीची चाहूल लागलेली आहे. विधानसभेला पूर्ण जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील, मग ते खापर कोणावर फोडायचं तर ते ई व्ही एमवर फोडायचं. त्याची सुरुवात तीन महिने अगोदर सुरू झालेली आहे.